घरफोडी करणाऱ्या चोरट्यास मुद्देमाला सहित दिली कबुली चांदवड तालुक्यातील निमोड येथे भर दिवसा दुपारी घरात कोणी नसल्याचा फायदा घेतले वृत्ती पांडुरंग उगले राहणार निमोड यांच्या घरातील सोन्याच्या दागिने व पैसावर डल्ला मारणाऱ्या संजय वाल्मिक उगले वय चाळीस वर्ष राहणार निमोड यास चांदवड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने वरिष्ठांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली ताब्यात घेतले असून सदर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे या गुन्ह्यातील व्यक्तीने दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारच्या वेळेस घरात कोणी नसताना प्रवेश करून घरातील कोठीत ठेवलेले सोने व चांदीचे चा दागिने यामध्ये ग्रॅम वजनाची सोन्याची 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 वजनाचा सोन्याचा बोरमाड मंगलपोत अडीच तोडे सोन्याचे गाठले एक तोडे सोन्याचे पिढ्याचे तीन वेढे तसेच एक तोडे सोन्याचे छोट्या मुलांचे दागिने पाच हजार रुपये किमतीचा चांदीचा छल्ला तोरडी रोख रक्कम अकरा हजार रुपये असा एकूण पाच लाख शहाण्णव हजार रुपयांचा अहवाल चोरून नेला होता तो हस्तगत करण्यात चांदवड पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला यश आले असून अधिक तपास चालू असतानाच फिर्यादी यांच्याकडे केलेली विचारपूस साक्षीदारांचे घेतलेले जबाब व त्याचप्रमाणे तपासणी केलेले सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषण या झालेल्या तपासातून व गुप्त बातमीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी संजय वाल्मिक उगले याच्या घरी जाऊन त्यास ताब्यात घेतले व त्याने दिलेल्या जबाबानुसार सदर व्यक्तीकडून चौदा तोडे सोन्यासहित रोख रक्कम अकरा हजार रुपये एकूण किंमत पाच लाख शहाण्णव हजार हस्तगत करण्यात उपविभागीय अधिकारी मनमाळ बाजीराव महाजन यांनी गुन्हा उघडकी साधण्यासाठी योग्य मार्गदर्शन व सूचना चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर यांना दिल्याने पोलीस हवालदार गुडे पोलीस हवालदार जाधव चांदवड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पदकातील पोलीस नाईक सुनील जाधव पोलीस शिपाई विक्रम बसते पोलीस शिपाई शेडके यांच्या पथकाने विशेष परिश्रम घेऊन घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याची यशस्वी कामगिरी केली आहे ते त्याबद्दल त्यांचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी अभिनंदन केले एस नाईन न्यूज साठी शरद पवार चिंचवे पोलिटिशियनच्या हद्दीतील निमोन गावामध्ये चालू महिन्यामध्ये दिवसा घरफोडीचा एक प्रकार घडला होता त्याच्यामध्ये सहा लाख एक रुपये एवढ्या किमतीचे दागिने मोबाईल आणि रोख रक्कम अशा प्रकारचा अहवाल चोरीला गेला होता सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी आणि आम्ही सदर गुन्ह्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री कैलास वाघ आणि त्यांच्या तपास पथकाला आवश्यक सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कसोशीने तपास करून सदर गुन्ह्यातील घटना ठिकाणाला भेट देणे असेल घटनेतील दे फेरी यांच्याकडे विचारपूस करणे साक्षीदारांचे जाबजबाब घेणे आणि सदर प्रकरणाच्या अनुषंगाने काही सी सी टी व्हीचे फुटेजचे अवलोकन करणे त्याचे विश्लेषण करणे आणि शेवटी काही गुप्त बातमीदाराकडून मिळाली माहिती या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून सदर गुन्ह्यामध्ये हा गुन्हा उघडित चांदोड पोलिसांना यश आलेला आहे सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी म्हणजेच पाच सहा लाख एक हजार रुपयाचा एकूण मुद्देमाल गेला होता त्यातील पाच हजार रुपये एक मोबाईल वगळता पाच लाख शहाण्णव सगळं मुद्देमाल रिकवर आहे त्याच्यामधील निष्पन्न झालेला आरोपी हा त्याच गावातील रहिवासी आहे त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून हे जप्ती बंद नियमानुसार सदर मुद्देमाल प्राप्त करण्यात आला आहे आमची नागरिकांना आव्हान आहे आमची अपेक्षा आहे की पोलीस दल त्यांच्याकडे उपलब्ध मनुष्यबळाचे नियोजन करून व्यवस्थित प्रकारे पेट्रोलिंग करणे आरोपितांच्या हालचालीवर देखरेख ठेवणे त्यांच्यावर चक्टर केस करणे प्रतिबंधक कारवाई करणे अशा प्रकारची नियमित कारवाई आम्ही करत असतो परंतु नागरिकांनी सुद्धा आपल्या गाव परिसरामध्ये आपल्या कॉलनीमध्ये सीसीटीव्हीचं इन्स्टॉलेशन करणे आणि छोट्या मोठ्या गोष्टी त्याच्यामध्ये सतर्ता बाळगणे आवश्यक आहे आपण जर आपलं घर काही दिवसासाठी बंद करून जाणार असू तर आपण कळवलं पाहिजे आपल्या शेजाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि घरामध्ये काही मुद्देमाल सोने नाणे दागिने असतील तर ते नातेवाईकांकडे इतर विश्वास ठिकाणी ठेवले पाहिजे अशा छोट्या मोठ्या घटनांच्या बद्दल घेतलेल्या काळजीतून असे गुन्हे घडल्याला आपल्याला प्रतिबंध नक्की घालता येईल आणि चांदर पोलिसांकडून सुद्धा अशा प्रकारच्या आरोपी त्यांच्यावर पालट ठेवणे त्यांच्यावर कडून अशी गुन्हे घडणार नाहीत यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठीचे प्रयत्न आगामी काळात सुद्धा चालू राहतील सदर प्रकरणातील गुन्ह्याचा तपास कमी कालावधीमध्ये कोणतीही लिंक नसताना अतिशय चांगल्या प्रकारे तपास करून लावल्याबद्दल मान्य आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका